नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रकाश चव्हाण आपलं हार्दिक स्वागत करतो. मुलांनो, आपण स्वतःचं Gmail account कसं तयार करायचं? आपण बालक आहोत, अठरा वर्षाच्या आत आहोत, तरी पण Gmail account आपण पॅरेंट्सला लिग अटॅच करून कसं तयार करू शकतो हे आपण बघितलेलं आहे. आता त्या Gmail अकाउंटवरून आपल्याला आपल्या सरांना मेसेज पाठवायचा आहे, काही मेल पाठवायचा आहे किंवा एखादं चित्र पाठवायचं आहे, तर ते आपण कसं पाठवायचं असतं हा भाग या ठिकाणी आपण शिकणार आहोत. म्हणजे मेल करणे हे आपण इथं प्राथमिक क्रिया पाहणार आहोत. हे बघा, हे आपलं गुगल अकाउंट आहे. इथं आपण ओपन केल्यानंतर या ठिकाणी Gmail नाव आलंय बघा, याच्यावर आपण क्लिक केली, आपलं Gmail account open झालेलं आहे. आता अजूनपर्यंत आपण एकही मेल इथून सेंड केलेला नाही, म्हणून इथं आपल्याला सर्व कोरं कोरं दिसत आहे. एकही मेल तुमचा तुम्हाला इथं दिसत नाही. आणि जर का तुम्ही माझं स्वतःचं अकाउंट पाहिलं तर हे बघा, मी दुसऱ्या अकाउंटने लॉग इन करून बाद दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, त्याला उशीर होईल, आपण ते न करता पटकन आपण जो भाग शिकतोय तो पहिल्यांदा पाहूया. एकही हे बघा, इथं आपल्याला एकही मेल दिसत नाही. आता आपल्याला मेल पाठवायचा आहे आपल्या सरांना, तर कसं पाठवणार तुम्ही? बघा, या ठिकाणी उजव्या बाजूला तुम्हाला तुमचं अकाउंटचं नाव दिसत आहे, त्यानंतर इथं नऊ टिंब दिसत आहे. तुम्ही गुगलचे वेगवेगळे प्रोडक्ट इथून तुम्ही पाहू शकता, मॅप पाहू शकता, ते सगळं आपण पाहू नंतर. इथं सेटिंग आहे, ती सेटिंग तुम्ही करू शकता. इथं प्रश्नचिन्ह आहे किंवा सपोर्ट, तुम्हाला जी जी माहितीची गरज आहे ते सपोर्ट तुम्हाला इथून करता येणार आहे. जर तुम्हाला मेल आले असेल तर मेल इथं सर्च करता येणार आहे. डाव्या बाजूला इथं तीन रेषा, तिच्यावर क्लिक केलं तर आपल्याला तो मेनू बार दिसतो. त्याच्यानंतर आपण त्याच्या खाली कंपोज आहे, इनबॉक्स आहे, स्टार्टेड आहे, स्नोज्ड आहे, सेंट आहे, ड्राफ्ट आहे आणि मोर आहे. मोरला क्लिक केलं तर आणखी अनेकचे त्याच्या मेलच्या सेटिंग आपल्याला दिसत आहेत. तर आपण कंपोज मेल करायचा आहे इथं बघा, कंपोज मेल, ओके. आणि आपल्या सरांना आता मी कंपोजवरती क्लिक केल्यानंतर उजव्या बाजूला या ठिकाणी न्यू मेसेज आला बघा, आणि इथं टू टू म्हणजे ज्याला आपल्याला मेल करायचा आहे त्याचा पत्ता इथं आपल्याला टाईप करायचा आहे. तर आपण सरांना मेल करणार आहोत, तर सरांचा मेल I D आपण पाहणार करणार आहे तिथं. सरांचा ईमेल I D मी इथं टाकलेला आहे.
हा बघा अकाउंट माझा तिथं दिसतंय. आता इथं आपल्याला जो विषय टाकायचा आहे तो विषय आपण इथं टाकणार आहोत. आपला गेमचा लोगो असा मी इथं विषय टाकतोय. हा, आपण मराठी करून घेऊया. रोजच्या गेमचा लोगो. हां, आणि त्याबद्दल मला लिहायचं आहे, सर नमस्कार, मी आपण शिकवलेल्या पेंट या संगणक टूलवरून संगणक टूलचा वापर करून एक लोगो तयार केलेला आहे, कृपया पहावा व मला रिप्लाय करावे. या पद्धतीने आपण लिहिलं. आता जो लोगो दाखव टाकल्या तयार केला आहे आपण, तो लोगो सरांना पाठवायचा की नाही आपल्याला, मग तो आपल्याला कुठून तरी तिथं या मेलमध्ये टाकायचा आहे. तर तो कसा टाकायचा, तर बघा खाली इथं तुम्हाला फॉर्मॅटिंग जे ऑप्शन आहेत तिथं दिसत आहेत. नाही तर एखादी लिंक टाकायची तर लिंक तुम्हाला टाकता येतील. इथं तुम्हाला एखादा इन्सर्ट इमोजी टाकायचा असेल तर तुम्ही एखादा इमोजी इथं टाकू शकता. हे बघा, हां, आपण हे एक आयकॉन इथं टाकून घेऊया. हा इमोजी आपण इथं टाकलेला आहे समजा. हे बघा गेले इमोजी. त्याच्यानंतर तुम्हाला ड्राईव्हची लिंक देता येईल, तुम्हाला एखादा नंतर फोटो तुम्हाला इन्सर्ट करता येईल. तिथं अटॅच फाईल आहे बघा, इथं अटॅच फाईल नावाचं एक पिन आहे आपली, त्या पिनसारखं बघा त्याला आपण मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्याबरोबर ते आपल्याला अटॅच करण्यासाठी आपल्याला संगणकामध्ये ज्या ठिकाणी आपण फोटो ठेवलेले आहेत तो आपण तिथं पाहायचा असतो. बघा हा लोगो आपण तयार केला आहे आणि हा सरांना पाठवायचा आहे आपल्याला. तर हा लोगो तिथं आता अपलोड होत आहे.
ती डिसमिस करून घेऊया आपण. अपलोड झाला, त्याला एकदा पाहून घेऊ आपण बरोबर अपलोड झाला आहे का. त्याच्यावर क्लिक केली तर तो आपल्याला आणि त्याला आपण सेंड करणार आहोत सरांना. हे बघा, आपला मेसेज सरांना सेंड झाला आहे. या ठिकाणी मेसेज सेंड टू व्ह्यू, व्ह्यूवरती क्लिक केला तर आपण पाठवलेला मेल इथं आपल्याला दिसतो. आपण हा मेल सरांना पाठवलेला आहे. सर नमस्कार, आपण शिकवलेल्या पेंट या संगणक टूलचा वापर करून एक लोगो तयार केलेला आहे, कृपया पाहावा व मला रिप्लाय करावे. आणि जे अटॅचमेंट आपण लोगो पाठवला तयार केला होता तो लोगो इथं दिसतोय, smart education Z P school एज्यु Karanjwan Prakash Chavan या नावाचा आपण लोगो तयार केलेला आहे आणि हा लोगो सरांना पाठवलेला आहे. मग हे आपण कुठं पाहता येतं? इनबॉक्समध्ये आपल्याला जर कोणाचा मेल आला असेल तर तो पाहता येतो. आणि सेंटमध्ये आपण एखाद्याला जो मेल पाठवलेला आहे तो मेल तुम्हाला इथं सेंटमध्ये ओपन करून पाहता येतो. या पद्धतीने तुम्ही तुमच्या ईमेलवरून आपल्या सरांना किंवा इतर ठिकाणी पत्रव्यवहार करू शकतात आणि छान पद्धतीने ईमेलच्या साहाय्याने तुम्ही वेगवेगळे फाईल अटॅच करून आपण त्यांना शेअर करू शकतो. आता हा जो मेल आहे तो पोचला का नाही तो आपल्याला लगेच समजतो. एखादा मेल तुम्हाला आला, समजा मी एक मेल आता टाकतो तुम्हाला आणि तो मेल तिथं येतो का बघूया आपण. एक मेल मी टाकतोय हा आता एक प्रज्वल बी दहा सोळा ॲट Gmail dot com यांना मी आता मी एक फोटो पाठवतोय, फक्त ते लिहितो फोटो. म्हणजे हे बघा इथं फोटो टाकतोय प्रज्वल, मराठी करतो, प्रज्वल आजच्या कार्यक्रमाचा फोटो पाठवलेला आहे तो तुझ्या पप्पांना दाखव. हे मी टाईप केला मेल आणि इथं वरती अटॅचमेंट आहे, हे अटॅच मी करणार आहे. अटॅच फाईल, अटॅच फाईल करून मी त्याला एक फोटो पाठवणार आहे आता.
हा बघा, अटॅच केला मी फोटो आणि त्याला सेंड करणार आहे. हे सेंड होतोय. आता हा मेसेज त्यांना सेंड झालेला आहे. मग आता आपण आपला इन इनबॉक्स पाहायचा आहे. आता मेसेज आला का नाही आला अजून, याला आपण रिफ्रेश करूया. ओके, रिफ्रेश करूया आपण. आता इनबॉक्स पाहूया. हे बघा, प्रमोशनमध्ये एक मेसेज आला बघा या ठिकाणी आला ना. हा बघा, आता कोणाचा तरी मेसेज आला असेल, तुम्हाला मी बोललो की मेसेज आला असेल तर कुठं पाहायचं, इथं आलं बघा, एक मेसेज आला आहे आणि तो मेसेज ओपन केला. प्रज्वल, आजच्या कार्यक्रमाचा फोटो पाठवला आहे, तो तुझ्या पप्पांना दाखव. मी टाईप केला आहे. हां, इथं आपण ते व्हॉइस टायपिंग होती ती इथं ॲड झालेली आहे. आता हा मेल आपल्याला आला तर आपण त्याला रिप्लाय द्यायचा आहे. तर रिप्लायला क्लिक केलं आणि इथं फक्त म्हणायचं thanks sir, thanks sir. आपण असा रिप्लाय दिला आणि त्याला सेंड केला त्यांना आपण, तर त्यांना लगेच तो मेसेज पोचला का आपण पाहूया. बघा, आता मी माझं गुगल अकाउंट ओपन करतोय. इथं ऑल इनबॉक्स, हे बघा, मी तो मेसेज जो पाठवला होता तो त्याला पोचलेला आहे आणि त्याने तिकडून मला thanks sir असं प्रज्वलने मला पाठवलेलं आहे. तर प्रज्वल, या पद्धतीने आपण आलेल्या मेसेजला जागेवरच रिप्लायसुद्धा देऊ शकतो आणि मेसेजसुद्धा पाठवू शकतो. मुलांनो, आपल्याला ईमेलवरून एखादा पत्रव्यवहार कसा करायचा, त्याला फोटो कसा अटॅच करायचा हे आपण शिकलेलो आहोत. याचा सराव तुम्ही नक्की करा आणि स्वतःचा ईमेल I D आपल्या शिक्षकांच्या सहकार्यातून त्यांच्या मदतीने तयार करा आणि एक मेल मला पाठवा. माझा मेल I D या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहेच. धन्यवाद.